नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलवरती म्हणजेच Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी एकदम सुटसुटीत अशी होणारी बुंदी. तर पिल्लूच्या पप्पांचा बर्थडे होता आणि त्यांना बुंदी खूप आवडते म्हणून मी त्यांच्यासाठी ही बुंदी बनवलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर याच्यासाठी मी 3 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जर व्यक्ती जास्त असतील, कमी असतील तर तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकता. तर 3 वाट्या हे मोजून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं, थोडीशी हळद टाकायची आहे जेणेकरून आपल्या हा बुंदीला थोडासा पिवळा कलर येईल. फूड कलर यूज नाही करायचा. थोडीशी हळद टाकायची आणि पाणी टाकून व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं पातळसरच मिश्रण तयार करायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना त्या पद्धतीनेच एकदम परफेक्ट मिश्रण तयार करून घ्या, म्हणजे आपली बुंदी एकदम परफेक्ट होईल. तर बघू शकता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण याला साईडला ठेवून देऊयात आणि पाक तयार करून घेऊयात. तर पाक तयार करण्यासाठी मी इथे एक 1.25 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे भांड्यामध्ये आणि 1 ग्लास मी साखर टाकलेली आहे. मी थोडंसं कमी गोड खाते त्याच्यामुळे साखर कमी टाकलेली आहे. तुम्ही जास्त पण टाकू शकता किंवा तुमच्या अंदाजाने तुम्ही पाक बनवू शकता. आणि थोडीशी इलायची होती तिला मी व्यवस्थित ठेचून घेतलं, त्याची पावडर तयार करून घेतली आणि पाकामध्ये टाकून दिलेली आहे. आता पाक मी दुसरीकडे दुसऱ्या गॅसवरती ठेवलेला आहे शिजण्यासाठी. तर पाक तयार होईपर्यंत मी इथं बुंदी तयार करून घेणार आहे. पाकाकडे मधून अधून लक्ष असू द्यात. आता आपण कढईमध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल छानपैकी गरम झाले का हे चेक करायचं अगोदर. त्यानंतर ना आपण थोडी थोडी करून बुंदी याच्यामध्ये सोडून देणार आहोत. त्यासाठी मी हा बुंदीचा झाऱ्या घेतलेला आहे. जो होल पडलेला झाऱ्या असतो ना तो झाऱ्या घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडं थोडं करून बेसन पिठाचं जे आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती टाकून द्यायची आणि व्यवस्थित अशी गोल आकार शेपमध्ये आपली बुंदी रेडी होते. बेसन पीठचे जे आपण पेस्ट तयार करतो ते जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण नको. घट्ट केली तर झाऱ्यांमधून खाली पडणार नाही, पातळ केली तर तेल जास्त पितील, म्हणून एकदम मीडियम अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच बुंदी काढायची आहे. आणि बुंदी तळताना गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवा, जास्त हाय ठेवू नका. हाय ठेवली तर कच्ची बुंदी राहील आणि लो ठेवली तर तेल जास्त पिईल, त्याच्यामुळे एकदम मीडियम फ्लेमवरती गोल्डन कलर येईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. तर मी पहिला घाणा काढून घेतला आहे बुंदीचा, हा दुसरा घाणा आहे. तर मी ज्या पद्धतीने ही बुंदी तयार केली तुम्ही त्याच पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर तुम्ही यातली अर्धी बुंदी खारी बुंदी म्हणून पण यूज करू शकता. तर मी पूर्ण बुंदी गोड बनवलेली आहे कारण पिल्लूच्या पप्पांना गोड बुंदी आवडते. नेक्स्ट टाइम मी खारी बुंदी बनवणच. खारी बुंदी जी आहे ती ताक वगैरे असेल ना ताकाबरोबर पिला खूप छान लागते, म्हणजे ताकावरती वरून टाकायची, पिण्यासाठी खूप खूप छान लागते. किंवा टाइमपास म्हणून तुम्ही सायंकाळच्या वेळेस ही खारी बुंदी पण अशीच खाऊ शकता जर तुम्हाला गोड बुंदी आवडत नसेल तर, किंवा शेंगदाणे वगैरे टाकून त्याचा चिवडा पण रेडी करू शकता. तर आपला पाक पण रेडी झालेला आहे. आता पूर्ण बुंदी जी आहे ती पाकामध्ये टाकून द्यायची. अगोदर थोडीच टाकायची, पूर्ण भांड्यामध्ये बसत असेल तर नंतर ना मग राहिलेली पूर्ण बुंदी पण याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. 1-2 मिनिटभर चांगले मिक्स करून घ्यायचं आहे बुंदीला पाकामध्ये आणि त्यानंतर ना आपण ही बुंदी एका ताटामध्ये काढून घेऊयात. मी ज्यावेळेस पहिल्यांदा ही बुंदी बनवली ना त्यावेळेस मला असं वाटलं की आता ह्याचा लाडू तयार होतोय काय, कारण की एकदम चिकट चिकट बुंदी रेडी झालेली होती. पण थोड्या वेळानंतर ना ज्यावेळेस ही बुंदी सुकली ना, म्हणजे पूर्ण पाक पिऊन घेतला बुंदीने, थोडीशी थंड झाली, त्यावेळेस एकदम मोकळी सुटसुटीत झालेली होती. पिल्लूच्या पप्पांना बुंदी खूप म्हणजे खूप आवडते, मला तर एवढी आवडत नाही पण त्यांना आवडते. तर त्यांचा बर्थडे होता म्हणून मी एक दिवस अगोदरच ही बुंदी बनवून घेतली त्यांच्यासाठी आणि संध्याकाळी आल्यावरती त्यांना दाखवली, ते खूप म्हणजे खूप खुश झाले बुंदी पाहून. आता रोज सकाळी फशी पासली की त्यांना मी डब्यामध्ये भरून ही बुंदी देत असते आणि ते नाश्त्यामध्ये खात असतात. तर तुम्ही पण तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी अशाच पद्धतीने नवीन नवीन पदार्थ बनवून खाऊ घालत जा. माझ्या चॅनलवरती खूप छान छान रेसिपीचे व्हिडिओ आहेत, तर तिथं जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा. आवडले तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये माझे व्हिडिओ पण शेअर करू शकता आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला लावा. सोबतच मी इंस्टाग्राम आणि फेसबुकला न्यू पेज ओपन केलेला आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन सर्वांनी मला नक्की फॉलो करा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.